नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. गोष्ट अशी आहे, एक बाप असतो आणि त्याला एकुलता एक मुलगा असतो. बापाची फार इच्छा असते की आपल्या मुलाने शिकून चांगली नोकरी करावी, आपल्या गावाचे नाव मोठे करावे. बाप लोकांच्या शेतामध्ये काम करून त्यांना शिकवतो. गावामध्ये दहावीपर्यंत शाळा असते, तो गावामध्येच त्यांना दहावीपर्यंत शिकवतो लोकांची मोलमजुरी करून. आणि गावामध्ये पुढचं शिक्षण नसल्यामुळे मुलांना बाहेर शहरामध्ये पाठवतो आणि मुलांना बाहेर पाठवून तो इकडं गावाकडे काबाड कष्ट करतो, मेहनत करतो आणि आपल्या मुलाला दर महिन्याला पैसे पाठवतो त्याच्या शिक्षणासाठी आणि त्याच्या राहण्या खाण्याच्या व्यवस्थेसाठी. असं हे चालूच असतं. वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष असं हे चालूच असतं. मुलगा तिकडे शिक्षण घेतो, बाप इकडं मेहनत करतो, त्याला दर महिन्याला पैसे पाठवतो. परंतु एके दिवशी बापाची इच्छा असते की आपल्या मुलाला फार दिवस झाले आपण भेटलो नाही, तर तो मुलाला न सांगता मुलाच्या कॉलेजमध्ये जातो आणि कॉलेजमध्ये पोहोचल्यानंतर मुलाला आश्चर्याचा धक्का बसतो की आपला वडील इथं कसं काय आला, आपल्याला काही सांगितले वगैरे काही नाही. आणि बापाची व्यवस्था, फाटलेला शर्ट, फाटलेला बूट, मळलेली पॅन्ट, हा अवतार पाहून मुलांना अपमानित वाटते. त्याच्यासोबत चार चौघं मित्र असतात, ते मित्र त्याला विचारतात की कोण हा कोण आहे हा व्यक्ती? तर मुलगा त्याच्या मित्राला सांगतो इंग्लिशमध्ये की आमच्या घरी जी शेती आहे त्या शेतीमधला हा नोकर आहे.
आणि त्या क्षणी बापाच्या डोळ्यातून अश्रू येतात, तो रडायला लागतो. तर तो बाप का रडतोय हे आपण मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण त्याच्या बापाला तर इंग्लिश येत नाही. आपला मुलगा त्याच्या मित्रासोबत काय बोलला इंग्लिशमध्ये हे त्याला माहिती नाही, पण जे ऐकून त्याच्या डोळ्यामधलं पाणी बाहेर येते आणि त्याच्या डोळ्यातून पाणी बाहेर का येतं, का रडतं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि त्या मुलाचा बाप का रडतो हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल.